नमस्कार, B ten News मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत. खटाव पंचायत समिती गणात शोभा खोत व जयश्री पाटील यांना वाढता प्रतिसाद, जानरावाडी प्रचारात आघाडी. आरग जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार शोभा वसंत खोत तसेच खटाव पंचायत समिती गणाच्या उमेदवार जयश्री मारुती पाटील यांनी आज खटाव पंचायती गणात भेटी देत गावोगावी प्रचार केला. या दौऱ्यात नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला असून महिलांचा सहभाग लक्षणीय प्रमाणात वाढलेला दिसून आला. यावेळी बोलताना शोभा खोत आणि जयश्री पाटील यांनी भारतीय जनता पार्टीने केलेल्या विकास कामांच्या जोरावर जनतेकडून भक्कम पाठबळ मिळत असल्याचे सांगितले. तसेच लाडकी बहीण योजनेमुळे महिला वर्ग समाधान व्यक्त करत असून त्यामुळे महिलांचा विश्वास आणि पाठिंबा अधिक बळकट झाल्याचेही त्यांनी नमूद केले. या प्रचार दौऱ्यावेळी जानरावाडीचे सरपंच अंकुश कुंडले, सरिता कोरबू यांच्यासह जानरावाडी ग्रामपंचायत सदस्य आणि अन्य मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उमेदवारांना आरग जिल्हा परिषद गटातील खटाव पंचायत समिती गणात आज प्रचाराच्या अनुषंगाने उमेदवारांनी प्रत्यक्ष भेटी देत मतदारांशी संवाद साधला.
पाठिंबा देत प्रचार अधिक प्रभावी करण्याचा निर्धार व्यक्त करण्यात.
या भेटीदरम्यान नागरिकांचा वाढता प्रतिसाद आणि विशेषतः महिलांची मोठी उपस्थिती लक्षवेधी ठरली असून प्रचारात आघाडी घेतल्याचे चित्र स्पष्टपणे दिसून आले.
आज जिल्हा परिषद आरग मतदारसंघ व खटाव पंचायती पंचायत समिती मतदारसंघाच्या उमेदवार अ, या दोन उमेदवारासोबत आज जानरावाडी गावात प्रचारफेरी करून आम्ही प्रचार पूर्ण केलेला आहे आणि आम्हाला या गावात जवळजवळ पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त प्रतिसाद मिळतो आहे आणि पंच्याहत्तर ते ऐंशी टक्क्यापेक्षा जास्त मी यांना मतदान देण्याची ग्वाही देत आहे. आज अ, आपल्या आरग जिल्हा परिषद मतदारसंघाच्या उमेदवार शोभाताई वसंत खोत व पंचायत समिती खटाव गणातल्या उमेदवार जयश्रीताई पाटील यांच्यासमेत प्रचार करून आता प्रचार पूर्ण झालेला आहे. वस्तीभाग व गावभाग पूर्ण केलेला आहे आणि या दोन्ही उमेदवार प्रचंड बहुमतानं निवडून देण्याचे आमच्या गावातनं मी त्यांना आश्वासन देत आहे. आणि बाकीचा जनतेचा पाठिंबाही भरपूर आहे आणि सुरेश भाऊने आमच्या गावात भरपूर कामे केलेली आहेत. त्या कामाच्या माध्यमातून आम्हाला बी जे पीला गावातनं प्रचंड म- मताधिक्य मिळेल याचा मी सर्व <clears throat> ग्रामस्थाच्या वतीनं आपणाला आश्वासन देत आहे. पक्षाचा विजय असो.
खटाव पंचायत समिती गणातून मी जयश्री मारुती पाटील बाई आज जानरावाडीत घरोघरी प्रचार करून सगळ्यांचा प्रतिसाद चांगला मिळाल्यामुळं खूप आनंद झाला आणि क येत्या पाच तारखेला कमळासमोरील बटन दाबून सगळ्यांनी विजयी करा.
नमस्कार. आज जानरावाडीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती प्रचारार्थ या ठिकाणी जानरावाडीमधचे सरपंच असतील, त्याचबरोबर जानरावाडीच्या सर्व ग्रामस्थ बंधू भगिनी या ठिकाणी आम्हाला प्रचारासाठी खूप चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद दिला. यामध्ये आम्ही घरोघरी भेटी घेतल्या आणि भेटी घेत असताना प्रत्येकाच्या अडीअडचणी जाणून घेतल्या आणि अडीअडचणी जाणून घेत असताना आम्हाला असं वाटलं की खरोखरच लाडक्या बहिणीचा प्रभाव या ठिकाणी आमच्या महिलांना ग्रामीण भागामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं आम्हाला जाणवला आणि त्यांनी अशी शंभर टक्के आम्हाला ग्वाही दिली की आपला विजय हा नक्कीच आहे. धन्यवाद.
नमस्कार. जानरावाडी गावामध्ये येऊन महिलांचा प्रतिसाद बघून मी भारावून गेले. आज माझी जानरावाडीमधील जनता इतकी माझ्या पाठीशी आहे की कमळाला मतदान करून मला विजय करतील ह्याचं मला शंभर टक्के विश्वास वाटला. तरी मला अभिमान आहे की ह्या गावचा की मी ह्यांनी मागील जे मागितलं त्यांचं आश्वासन मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करते.